आजी आजोबांना घरामध्ये नातवंड खेळणं हे म्हणजे त्यांच्या आयुष्याची पण एक पूर्णत्व किंवा पूर्तता वाटते. तर तसं वाटायलाही काही चुकीचं नाही आहे, कारण खरं तर आजी आजोबा होण्याचं स्वप्न त्या पिढीतले सगळे लोक हे मुलांच्या लग्नांपासून बघत असतात. आणि जर तू बघितलं असशील तर आता लग्न कधी करायचं याचा ट्रेंडमध्ये सुद्धा वाढतं वय हे आहे. तर बऱ्यापैकी वेळा आई वडिलांना ती काळजी असते की यांची लग्न उशिरा झाली तर यांना मुलं बाळं होतील का, मग यांनी प्रयत्न करायचं ठरवलं तरी यांना नॅचरली मुलं होतील का, मग याच्यात इतका उशीर झाला की यांना एकमेकांची इतकी सवय होईल की यांना मुलंच नकोसं वाटेल. ह्या सगळ्या भीती मागच्या पिढीच्या आपल्या होऊ घालणाऱ्या आजी आजोबांच्या बाबतीमध्ये असतात. त्यांच्याकडनं या गोष्टीचा डायरेक्टली स्वीकार होत नाही, हे अगदी नॅचरल आहे. अशा वेळी खूपदा चर्चा पण होते की का नको, एक होऊन गेलेलं चांगलं, दोन नको, एक तरी होऊ दे, तुम्हाला त्यातला काय आनंद आहे ते तुम्ही अनुभवल्याशिवाय कसं कळेल. तर मला असं वाटतं की मला आजी आजोबा होण्यातला आनंद वर्सेस माझ्या मुलामुलींना वाटणारी भीती आणि प्रेशर हे दोन्ही एकमेकांसमोर उभं ठाकतं. आणि जिथे भीती वाटण्यासारखं काही नाही आहे ह्याच्यामध्ये आणि कदाचित आई वडील होण्याची प्रोसेस मी एन्जॉय करू शकणार आहे ह्या मतावर येऊन जेव्हा कपल्स मूल होऊ देण्याचा निर्णय घेतात तेव्हा कुटुंब या सपोर्ट सिस्टीमवर त्याचं प्रेशर येत नाही. हे मी सांगण्याचं कारण असं की बहुतांश वेळा एक होऊन जाऊ दे, एक होऊन जाऊ दे ह्या प्रेशरमुळे कपल्स मूल होऊ देतात, पण अनफॉर्च्युनेटली पालक होण्याचा रेडीनेस या दोघांचा किंवा दोघांपैकी एकाचा आलेलाच नसतो.